बारा जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचा हवामान अंदाज. महाराष्ट्रातील हवामान बारा जुलै रोजी कसे असणार आहे, कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि कोणता भाग पावसा वाचून राहणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या शेती व सरकारी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण शेतीविषयी सर्व माहिती, शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहेत त्याबद्दल सर्व माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर कोकण व घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा बारा जुलै रोजी दिलेला आहे. त्यामध्ये विदर्भ, महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र हलक्यापासून ते मध्यम सरी पडतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडेल. सकल भागात पाणी साचण्याची शक्यता, शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यायची आहे असे हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिले आहेत हे आपण पाहूया. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर पश्चिम भाग, पुणे घाटमाथा भाग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर ठाणे, मुंबई उपनगर, सातारा, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, परभणी, नागपूर, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कमी पावसाचे जिल्हे म्हणजे ढगाळ वातावरण आणि तुरळक फक्त सरी. यामध्ये हिंगोली, जालना, लातूर, बुलढाणा, वाशिम, बीड आणि सोलापूर या भागात नेमका फक्त ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक सरी पडतील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.